नमस्कार मित्रांनो, गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून, ऑक्टोबर 2023पासून आतापर्यंत ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल किंवा साईराम मल्टीस्टेट असेल यांचा जो मुद्दा आहे किंवा यामधील जे ठेवीदार आहे ते ठेवीदारांचे जे यामध्ये ठेवी अडकलेले आहे याबाबत जे ठेवीदार आहेत ते चिंताग्रस्त होत आहे. दिवसेंदिवस यांचे जे मल्टीस्टेटचे जे संचालक आहेत ते फक्त तारीख पे तारीख देत आहे, कधी फरार होत आहे. अशामध्येच नेमकं सर्वसामान्य वर्गांनी काय करावं आणि काल झालेल्या कोर्टाच्या सुनावणीमध्ये कुटे यांच्या वकिलांनी त्यांना हाऊस अरेस्टची मागणी केलेली होती, परंतु न्यायालयाने त्यांची ही मागणी फेटाळून लावली. तसेच कुटे यांचे सेक्युरिटायझेशन व्हेकलमार्फत बाहेर देशातून पैसे येत असून जर तेच जर जेलमध्ये असतील तर पैसे कसे येतील, त्यामुळे त्यांना हाऊस अरेस्टची मागणी द्या असा जो युक्तिवाद आहे ते कुटे यांच्या वकिलांनी केला होता. पण ही जी कुटे यांच्या वकिलाची जी मागणी होती ती कोर्टाने फेटाळून लावली. श्री कुटे यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथील गुन्ह्यात माननीय न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती, ज्यामध्ये त्यांच्या जी न्यायालयीन कोठडी होती त्यामध्ये परत एकदा वाढ करण्यात आलेली आहे. त्यांना 30/6/2024 रोजी म्हणजे आज रोजी 12 वाजता न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. अशामध्येच त्यांनी आपल्याला सर्वांना माहितीच आहे, कुटे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा प्रवेश केला होता. त्यांची जी आयकर विभागाद्वारे त्यांची जी तपासणी झाली होती त्यानंतर त्यांनी बीजेपीमध्ये प्रवेश केलेला. पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये राजेश भैया टोपे यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल किंवा मल्टीस्टेटमध्ये जो घोटाळा झालेला आहे याकडे जे लक्ष आहे ते अधिवेशनाचे लक्ष याकडे वेधून दिले आणि त्यांना असे सूचित केले की त्यांच्या ज्या प्रॉपर्टी आहे ते सील करून जे ठेवीदार आहे, ज्या ठेवीदारांचे यामध्ये ठेवी अडकलेले आहे त्यांना जर कुठलीही फॉरेन फंड येत नसेल तर त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून जे सामान्य वर्ग ठेवीदार आहे त्या ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत कराव्या. हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं राजेश भैया टोपे यांनी अधिवेशनामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे आणि त्यांनी नेमकं समोरचा कसा ठेवीदारांना कसे त्यांचे पैसे लवकरात लवकर मिळवून देता येईल याबाबतचे स्पष्टीकरण दिलेलं आहे.
उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, मला आपल्याला एक खरंच महत्त्वाचा विषय निदर्शनास आणून द्यायचा की अध्यक्ष महोदय, मला ज्ञानराधा नावाची multi state cooperative credit society आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी सांगू इच्छितो की त्यांचं जवळजवळ 100च्या वर क्रेडिट सोसायटीचे वेगवेगळे शाखा आहेत आणि अध्यक्ष महोदय काही शेकडो कोटी, हजार कोटीच्या दरम्यान जवळजवळ त्यांच्या ठेवी असतील. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की कम्प्लिटली हा जो काही क्रेडिट सोसायटी आहे ही आता त्यांची ठेवी त्यांनी चुकीच्या मार्गाने वापरल्या. त्यांचे वेगवेगळे उद्योग, आपण द कुटे नावाचं आपण तुम्ही पाहताय की ऑइल आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या रिअल इस्टेटमध्ये आहेत आणि या सगळ्या गोष्टींमुळे अध्यक्ष महोदय त्यांचा संपूर्ण बिझनेस कदाचित तिकडे लॉस झाला असेल, काय झाला असेल, पण आज या क्रेडिट सोसायटीच्या सगळ्या ठेवीदारांना त्यांचे पैसे जे वापस काढायचे आहेत अध्यक्ष महोदय ते मिळत नाहीत.
गोरगरीब लोकांनी थोडं यांनी आकर्षक व्याजदर दिल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं ठेवी ठेवण्यात आल्या आणि छोट्या माणसांच्या ठेवी आहेत, म्हणजे अगदी कुणाचं 50,000 असेल, काबाड कष्ट करून रोजंदारी करून 1 लाख रुपये ठेवला असेल, पण असे खूप संख्या आहे आणि त्या सगळ्या संख्येच्या लोकांना आज अध्यक्ष महोदय मोठ्या पद्धतीने त्यांचा संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. काही लोकांच्या तर मोठ्या धनिकांच्या 1-1 कोटीच्या पण आहेत, 2-2 कोटीच्या पण आहेत, पण अध्यक्ष महोदय या सगळ्यांचा संसार रस्त्यावर आलेला आहे, त्यांना मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, लग्नाचे प्रश्न आहेत, मुलींच्या, या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भाने अत्यंत गांभीर्याने माझं म्हणणं आहे आदरणीय दादांनी यामध्ये लक्ष घालावं आणि कुठल्याही परिस्थितीत या लोकांचे ठेवीचे पैसे कसे वापस दिले जातील. अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर 25 केसेस दाखल झालेल्या आहेत, 25 केसेस पोलीस स्टेशनला दाखल झाल्या आहेत, पण त्याच्यात काही होत नाही, वेळ काढूपणा चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, जवळजवळ ऑक्टोबर पासून तर आज आता जून आहे, म्हणजे जवळजवळ 8-9 महिने झाले धरणे आंदोलन, रस्ता रोको, उपोषण सगळे मार्ग झाले अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा प्रश्न सुटत नाही. आणि म्हणून आता आत्महत्या केल्याशिवाय या लोकांना गत्यंतर राहिली नाही अशी मानसिकता त्यांची तयार झालेली आहे. आणि त्यामुळे अशा घटना घडण्याच्या अगोदर आता खूप म्हणजे डोक्यावरून पाणी वाहून गेलंय, या दृष्टिकोनातून ताबडतोबीनं त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून काय जे सुरेश कुटे असतील, त्यांच्या मिसेस असतील, या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून अध्यक्ष महोदय हे पैसे दिले पाहिजेत, अन्यथा हा फार मोठ्या पद्धतीने अन्याय लोकांवर होईल असं माझं या निमित्ताने सूचना आहे.